मित्रांनो, मुंबईतून आणि कोकणातून सर्वात मोठी बातमी येते थेट उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून आणि शिंदेगटाच्या गोटातून. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या सोबत गेले रामदास कदम, मोठमोठ्याने रडले. लोक म्हणायचे की झेंडूबाम लावून रडले, बाम लावे आहे ते, परंतु आता मात्र रामदास कदम यांना उद्धव ठाकरेंनी रडण्यासारखा सर्वात मोठा दणका दिला आहे. रामदास कदमांच्या मतदारसंघातील जवळ सहाशे कर्मचाऱ्यांचे सामूहिक राजीनामे. येत्या विधानसभेला रामदास कदम यांचा करेक्ट कार्यक्रम. मुंबईत देखील रामदास कदम यांची कोंडी. योगेश कदम यांना वैताग येऊन अक्षरशः कार्यकर्त्यांनी सोडली शिंदेगटाची साथ. नेमकं काय घडलंय मित्रांनो? रामदास कदम हे उद्धव ठाकरेंना प्रत्येक वेळी उद्देशून बोलतात, परंतु जेव्हा शिवसेना सोडली तेव्हा वृत्तवाहिन्यांसमोर मोठमोठ्याने रडणारे रामदास कदम आता मात्र त्यांच्याच मुलाच्या कारणामुळे आता त्यांच्या कार्यकर्त्यांनी थेट पक्ष सोडला आहे आणि शिंदेला जय महाराष्ट्र केला आहे. आम्ही आता रामदास कदमांचं काम करणार नाही. योगेश कदम यांनी कोणत्याही प्रकारचं काम केलं नसल्याने कांदिवली तसेच मुंबईच्या बहुतांश भागातून त्यांच्या जवळचे पदाधिकारी आता त्यांना सोडून चाललेत. एवढ्या मोठ्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिल्यामुळे आता रामदास कदमांचा, योगेश कदमांचा त्यांच्या खेड दापोली मतदारसंघामध्ये पराभव निश्चित होणार असल्याची सगळ्यात मोठी अपडेट सध्या पुढे येते. उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवरती हा प्रवेश झाल्याने रामदास कदमांच्या अडचणीत मात्र मोठी वाढ झाली. मित्रांनो, आपणास काय वाटतंय? रामदास कदमांचा, त्यांच्या योगेश कदमांचा दारुण पराभव करण्यात उद्धव ठाकरे यशस्वी होतील का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. मात्र ठाकरेंनी या सर्व पदाधिकाऱ्यांना मुंबईत मेळावा घेऊन प्रवेश देण्याचं ठरवलं आहे. धन्यवाद.